अंदाजपत्रक. आता आपण फिल्म पाहिली आहे अंदाजपत्रकाची, आहे की काय म्हणते अंदाजपत्रक? पाण्याचा उपलब्धता किती आहे आणि त्याचा वापर किती आहे. पाण्याची उपलब्धता आणि वापर हे कशावरून समजते आपल्याला? आपण जर आपल्या ग्रामपंचायतचं अंदाजपत्रक केलं तर, आणि ग्रामपंचायतीचं पाण्याचं अंदाजपत्रक आपल्याला तयार करायचं असते. दोन हजार पाच पासून ग्रामपंचायतीचं पाण्याचं अंदाजपत्रक तयार करण्याचं तयार करण्याचा आदेश देण्यात आला ग्रामपंचायतीला की ग्रामपंचायतीचं पाण्याचं अंदाजपत्रक तयार करायलाच पाहिजे. कारण वापर आणि पाणी हे जर आपण पाहिलं तर वापरापेक्षा पाणी जर कमी असेल, कम म्हणजे आपली मागणी आणि उपलब्धता, त्याचा वापर, पाण्याची उपलब्धता जर मागणीपेक्षा कमी असेल तर ते अंदाजपत्रक कसं बनल? तोट्याचं नाही बनणार का? तोट्याचं होईल ते अंदाजपत्रक. आणि मागणीपेक्षा उपलब्धता जास्त आहे तर आपलं अंदाजपत्रक कसं राहील? शिलकेचं अंदाजपत्रक राहील. मग आपल्याला अंदाजपत्रक कसं करायचं आहे? शिलकेचं अंदाजपत्रक करायचं आहे. आपल्याला शिलकेचं अंदाजपत्रक तयार करायचं आहे. काहून आपल्या ग्राम आपल्या आपल्या एक बँकेमध्ये आपला आपला जो ठेव आहे, आपण पैसे ठेवले आहे बँकेमध्ये, बँकेत पैसे असेल तरच काढू की नाही आपण? का बँकेत पैसे नाही आहे, कमी आहे, आपल्याला पैसे जास्त काढायचे असं शक्य आहे का? नाही. त्याच्यामुळे हे सुद्धा पाण्याचं सुद्धा तसंच आहे ना. जेवढं पाणी आपल्याजवळ उपलब्ध आहे तेवढ्याच पाण्याचा आपल्याला त्याचा उपयोग घेता येईल. मागणी जास्त असेल तर पाणी उपलब्ध कमी असेल तर तो ते आपल्याजवळ पाण्याचा तेवढा तो आपण वापर करू शकत नाही. एक तर मग आपल्याला पाण्याची उपलब्धता वाढवावं लागेल. मग पाण्याची उपलब्धता वाढवण्याकरता आपल्याला मग ते स्तोत्र वाढवावं लागेल, कॅप स्वस्ताची कॅपॅसिटी वाढवावं लागेल की जेवढं पाणी पाहिजे आपल्याला, आपल्याला किती पाणी पाहिजे आपल्याला? पंचावन्न लिटर. एका माणसाला मानसी पंचावन्न लिटर आपल्याला पाणी द्यायचं आहे. मग हे पंचावन्न लिटर पाणी देण्याकरता आपल्याला किती पाणी लागणार आहे? तेवढं पाणी आपल्याला उपलब्ध आहे का? मग हे आपल्याला त्याचं अंदाजपत्रक आपल्याला तयार करावं लागेल की आपल्याला इतके इतकं पाणी आपल्याला पाहिजे, इतकं पाणी आपल्याला उपलब्ध आहे. मग आपल्या पृथ्वीवर आपल्या जो पाणी पडते आहे, आपल्या याच्यात जो पावसाचं पाणी पडते त्याच्यातलं पाणी पस्तीस टक्के पाणी बाष्पीभवन होते, पस्तीस टक्के पाण्याचं बाष्पीभवन होते, पंचावन्न टक्के पाणी आपलं वाहून जाते.
आणि फक्त दहा टक्केच पाणी आपलं जमिनीत मुरते. किती टक्के मुरते? दहा टक्के फक्त. म्हणजे जमिनीत आपल्याला पंचावन्न लिटर पंचावन्न टक्के जे पाणी आपलं वाहून जाते, त्या पंचावन्न टक्के पाण्याला आपल्याला अरवा आणि जिरवा करा, म्हणजे त्याला आपल्याला जमिनीत कसं मुरता येईल इकडे आपल्याला हे करावं लागणार आहे, लक्ष द्यावं लागणार आहे. आपल्या पाणी फक्त दहा टक्केच जमिनीत जिरते. उपसा आपला भरपूर आहे, उपसा आपण त्याच्यातून भरपूर प्रमाणात करतो, पण आपल्याला पाणी कसं जिरवता येईल जमिनीत, किती टक्के आपल्याला पाणी जिरवता येईल हे हे सुद्धा आपल्याला पाहावं लाग करावं लागणार आहे, पाहावं लागणार आहे. आणि मग त्याच्याकरता आपल्याला पाण्याचं अंदाजपत्रक तयार करायचं, कारण या पृथ्वी तलावावर सत्त्याण्णव टक्के पाणी पाणी आहे, खारं पाणी आहे, काही कामाचं नाही. मानवाच्या जीवनात सुद्धा सत्तर टक्के पाणी आहे, पाण्याचं बनलं आहे आपलं जे सत्तर टक्के पाणी आहे. पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के आहे, त्याच्यातून दोन टक्के तर ते बर्फात आहे, हिमवृत्ती आहे, हिमवर्षामध्ये आहे, ते बर्फात आहे पाणी. एकच टक्का फक्त आपल्याकरता आहे. मग या एक टक्का पाण्याचा आपल्याला मग अंदाजपत्रक तयार करावं लागेल की माणसाला किती लागते पाणी, जनावराला किती टक्के पाणी लागते, हे करावं लागेल. मग असं अंदाजपत्रक तयार करताना आपल्याला काढावं लागणार आहे का माणसाला किती लोकसंख्या.